दैनिक सकाळच्या 44व्या वर्धापना दिनानिमित्त दिनांक 1 ऑगस्ट आणि 2 ऑगस्ट या वर्तमानपत्रामध्ये अवकाश शोध अंतराळाचा या सदरातील लेख प्रसिद्ध झाले होते. त्या लेखांचे वाचन आपल्या विद्यालयामध्ये क्रमशः सुरू आहे. आज आपण पुढचा एक लेख वाचणार आहोत. अवकाश उलगडण्यासाठी महाप्रकल्प महाप्रयोग. अवकाश उलगडण्यासाठी महाप्रकल्प महाप्रयोग, प्राध्यापक डॉक्टर R. L. Shri आनंद यांचा हा लेख आहे. भित्तिचित्रापासून प्राचीन संस्कृतीमध्ये मानवाच्या अवकाशाबाबत असलेल्या आकर्षणाचे पुरावे मिळतात. खगोलशास्त्रातील सध्याचे युग महाप्रकल्पाचे असून भारत म्हणून आपली आंतरराष्ट्रीय स्तरावरील कामगिरी नक्कीच वाढली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरील दुर्बिणीसह स्वदेशी वेधशाळेचे महाप्रयोग आपण गाठले आहेत. आंतरविद्यापीठीय खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकी केंद्र म्हणून आयुका आम्ही एक विस्तारित भूमिकेत प्रवेश करत आहोत. देशातील महाप्रकल्प आणि खगोलशास्त्रातील बदलत्या दिशेचा हा आढावा. जगप्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या नेतृत्वात 1988 मध्ये आयुकाची स्थापना झाली. खगोल भौतिकशास्त्रापासून सुरू झालेल्या आयुकाचा प्रवास आता आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत महाप्रकल्पापर्यंत पोहोचला आहे. भविष्यकालीन खगोलीय संशोधनात आयुका एक तारा म्हणून जगप्रसिद्ध झाला आहे. भारतासह आंतरराष्ट्रीय स्तरावरील महाप्रयोगात संस्थेचा सहभाग आहे. आपल्याला कल्पना आहे की सध्याचे खगोलशास्त्रीय प्रकल्प काही हजार कोटी रुपयांचे असतात. त्यांच्या वाढीसाठी शेकडो कोटींचा खर्च असतो. त्यामुळे भारताला अशा महाप्रकल्पांची अगदी फार विचारपूर्वक करावी लागते. मला सांगायला आनंद होईल की ऑस्ट्रस्ट या अवकाशी वेधशाळेत आयुकाची महत्त्वाची भूमिका आहे. भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो इतिहासातील सर्वाधिक वैज्ञानिक संशोधनाचे आणि शोधनिबंध या प्रकल्पातून प्रसिद्ध झाले आहेत. एका प्रकारे वैज्ञानिक शोधांसाठी इस्रो आजवरची सर्वात यशस्वी मोहीम म्हणून ऑस्ट्राकडे पाहायला हवे. मोठ्या प्रकल्पात आयुका म्हणून आमची कामगिरी यातून स्पष्ट होते. आयुकाकडून प्रकल्पाची आखणी.
महाप्रकल्पांसाठी संशोधनाची निर्मिती, कुशल मनुष्य बळांची निर्मिती आणि अद्ययावतीकरण हे जटिल मुद्दे आहेत. आंतरविद्यापीठीय केंद्र असलेले आयुका म्हणून आमची यामध्ये महत्त्वपूर्ण जबाबदारी आहे. देशाची पहिली अवकाशीय सौर वेधशाळा आदित्य L1 किंवा गुरुत्वीय लहरींसाठी लायगो इंडिया यासारखे प्रकल्प या महाप्रकल्पासाठी देशाची वाढती क्षमता स्पष्ट करत आहेत. प्रकल्प उभारणीसाठी केवळ तांत्रिक बाबी नाही, तर त्यातून मिळालेल्या माहितीद्वारे वैज्ञानिक संशोधनाला चालना देण्याचे कामही आमच्याद्वारे होते. भविष्याची हीच गरज ओळखून आयुकाने विविध प्रकल्पांची आखणी केली आहे. लायगो इंडिया प्रकल्प, त्यातला एक प्रकल्प आहे तो लायगो इंडिया प्रकल्प. जगातील तिसरी लायगो प्रयोगशाळा महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यात उभारण्यात येत आहे. गुरुत्वीय लहरींच्या संशोधनासाठी उभारल्या जाणाऱ्या प्रयोगशाळेसंदर्भात स्थानिक नागरिकात जागृती करण्यात येत आहे, कारण लायगोचे जतन, संवर्धन आणि संचालनाच्या महत्त्वपूर्ण भूमिकेत त्यांचाही सहभाग असणार आहे. तसेच भविष्यातील विकास प्रकल्प लायगोसाठी बाधक होता कामा नये यासाठी ही जनजागृती महत्त्वपूर्ण आहे. काही दशके चालणारा हा प्रकल्प स्थानिकांच्या उन्नतीसाठीचा मार्ग ठरणार आहे. स्थानिकांना खगोलशास्त्रीय संशोधनाचे महत्त्व समजावून देण्याबरोबरच त्यांना निश्चित करणे, शाश्वत विकासासाठी प्रेरित करण्याची जबाबदारी आयुकावर आहे. त्यासाठी विविध कार्यक्रमांची आम्ही आखणी केली आहे. शाळा, महाविद्यालय आणि सार्वजनिक ठिकाणी ही जागृती करण्यात येत आहे. कुशल मनुष्यबळ निर्मिती. महाकाय खगोलीय शास्त्रीय प्रयोगांसाठी कुशल तंत्रज्ञानाची गरज आहे. प्रकल्पाच्या उभारणीतून त्यांना रखरखाव आणि मिळालेल्या डेटाच्या विश्लेषणासाठी देशाला शास्त्रज्ञांची गरज आहे. आयुका म्हणून आम्ही नियमित अभ्यासक्रम राबवतो, पण आता लायगोसाठी एक विशेष प्रयोगशाळा स्थापित करत आहोत, ज्यात मूलभूत विज्ञान, अवकाशशास्त्र, ऑप्टिक्स या विषयांचे प्रयोग होतील. विद्यार्थ्यांना निदान प्रयोगांच्या स्तरावर तरी या महाप्रकल्पांच्या संचालनासाठी सज्ज करता येणार आहे. पदव्युत्तर पदवीच्या विद्यार्थ्यांसाठी एक विशेष अभ्यासक्रम डिसेंबरमध्ये प्रायोगिक तत्वावर सुरू होईल. तो यशस्वी झाल्यास प्रथम सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना खुला होईल. टप्प्याटप्प्याने देशभरातील विद्यार्थ्यांना यामध्ये प्रवेश मिळेल. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या पार्श्वभूमीवर आम्ही यासाठी काही क्रेडिट्स निश्चित करू, ज्या आधारे विद्यार्थ्यांना शैक्षणिक फायदा होणार आहे. पुढील 2 ते 3 वर्षात ही परिसंस्था उभी राहील. लायगोची सद्यस्थिती. जमीन अधिग्रहण प्रक्रिया पूर्ण झाली आहे. लायगोसाठी लागणारे जवळपास सर्व तंत्रज्ञान सिद्ध झाले आहे. विशेष म्हणजे लायगोच्या निर्मितीसाठी आवश्यक औद्योगिक भागीदार निश्चित झाले आहेत, कारण या प्रकल्पासाठी बांधकामापासून ते जटिल तांत्रिक प्रक्रिया एकाच कंपनीकडून होणे गरजेचे आहे. लायगो इंडिया केवळ भारताचा प्रकल्प नाही, तर अमेरिकेने यात खूप मदत केली आहे. त्यांच्याकडील उपकरणे भारतात आणण्याची व्यवस्था केली आहे. लायगो प्रकल्प केवळ उभारून चालणार नाही, तर त्याचे सातत्याने अपडेशन करावे लागेल. त्यासाठी नक्की कोणती यंत्रणा लागेल याचा अभ्यास करून काही प्रयोग निश्चित करण्यात आले आहेत. लायगो प्रकल्पांसाठी उपलब्ध निधीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना असे प्रयोग देण्यात आले आहेत, जेणेकरून भविष्यात या महाप्रकल्पांचे तांत्रिक अद्ययावतीकरण करता येईल. भविष्यकालीन तंत्रज्ञानही यातून विकसित होणार आहे. यासाठी पुरेसा सीड मनी उपलब्ध आहे. लायगोच्या डेटावर संशोधन. लायगो इंडियाची जरी प्रतीक्षा असली तरी जगात इतर दोन लायगो प्रयोगशाळा कार्यरत आहे. त्यांचा डेटा संशोधनासाठी आयुकामध्ये तेथील शास्त्रज्ञ त्यावर संशोधन करत असून त्या दृष्टीने आवश्यक तयारी पूर्ण झाली आहे. अशा प्रकारचा आजचा हा लेख होता.